नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो आणि संवाद साधत असतो. आणि आज आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक सहाचे माजी नगरसेवक जितेंद्र घोडेस्वारजी. दादा, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
आता आत्ता आपण पाहिलं की दीड वर्षाहून अधिक काळ लोटला आहे, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही आहेत. सगळा कारभार जो आहे आयुक्तांच्या हातात गेलेला आहे. आत्ता तुमच्या पदासमोर माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येत असणार. मग त्यांच्याशी तुम्ही डील कसं करता? त्या समस्या तुम्ही आयुक्तांपर्यंत कशा पोहोचवता? काय अडथळे आता येत आहे?
निश्चित रूपानं रश्मीजी, NavaRashtra चॅनलला माझ्या बहुजन समाज पार्टीच्या वतीनं, प्रभागाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा प्रकट करतो. निश्चितच तुम्ही जो हा प्रश्न उपस्थित केला आहे, प्रभागात फिरत असताना दीड वर्षाचा कालखंड आमचा लोटलेला आहे. आम्ही माझ्या प्रभागात बहुजन समाज पार्टीचे चारही नगरसेवक म्हणून निवडून आलेले होते. पाच वर्षामध्ये दोन वर्ष कोरोना काळ आमचा कोरोना काळाचा प्रकट होता आणि त्या कोरोना काळामध्ये आम्हाला जनतेला फेस करावं लागलं, सेवा करावं लागलं. वास्तविकता पाच वर्षामध्ये संपूर्ण जनतेला संतुष्ट करता येत नाही, तरी देखील आमच्या कार्यकाळामध्ये उर्वरित जो तीन वर्ष जो विकास काम करण्याची संधी प्राप्त झाली त्या अनुषंगानं आम्ही प्रभागामध्ये विविध विकास कामं केलेत. दोन हजार बावीसला हा कार्यकाळ संपल्यानंतर महानगरपालिका अधिनियमाअंतर्गत सहा महिन्याच्या आतमध्ये, भारतीय संविधानाच्या अंतर्गत सहा महिन्याच्या आतमध्ये चुनाव प्रक्रिया ही पूर्ण स करायला पाहिजे होती, परंतु राज्य शासनाने ही प्रक्रिया खोळंबत ठेवली आणि जनतेची दिशाभूल करत तो पैसा मात्र या महाराष्ट्रातील दोन्ही आघाडी सरकार, मग ते शिंदे सरकार असो किंवा ठाकरे सरकार असो, या दोन्ही सरकारने महाराष्ट्रातील जनतेची दिशाभूल करून त्यांच्याशी खेळी मांडण्याचा, खेळ खेळण्याचा प्रकार हा राज्यामध्ये चालला आहे. कारण की हे बहुजन हित आहे, बहुजनांच्या म्हणजे या देशातील S C, S T, O B C आणि धार्मिक अल्पसंख्याक जो समाज आहे, या समाजाला जातीच्या आधारावर तोडून त्यांची छळ करण्याचं कटकारस्थान त्यांनी केलेलं आहे.
दादा, कुठेतरी पक्ष सत्तेत असला याचा फायदा होतो का?
निश्चित रूपानं जो पक्ष सत्तेत आहे त्या पक्षाचंच बाहुबल्य किंवा त्या पक्षाचा अधिकार प्रशासनावर मोनोपल्ली असते आहे आणि त्या अनुषंगाने आज जे शिंदे सरकार आहे ते शिंदे सरकारच्या माध्यमातून प्रशासकीय राजवट संपूर्ण राज्यामध्ये चालू आहे. त्यामुळे त्यांच्या मर्जीचे कामं मात्र ते होत आहेत, बाकी इतरत्र पक्षाच्या नगरसेवकांचे किंवा माजी नगरसेवकांचे जनतेचे कामं ते होत नाहीत, हे निदर्शनात येत आहे.
दादा, आत्ता म्हणजे आपल्याकडे अधिकार असला, पद असला की पटकन कामं होऊन जातात. आता पद नाही आहे तरी म्हणजे तुम्ही कार्यरत तर आहात, पण कुठेतरी अडथळा येतोय, तर ते पद असणं नसणं किती महत्त्वाचं आहे?
नाही, शेवटी पद हे जनतेच्या हातात आहे, जनता जनार्दन आहे.
परंतु चुनाव प्रक्रिया ही वेळेच्या आधी शासनाने घ्यायला पाहिजे. याकरिता ही जनतेची दिशाभूल करण्याचं काम या maharashtra राज्यातील शासन आणि प्रशासन हे दोन्ही मिळून करत आहेत. त्यामुळे जनतेचा जो काही विकासाचा पैसा आहे हा मात्र कुठं खर्च होतो आणि कुठं नाही याचा ताळमेळ मात्र नाही आहे. नगरसेवकाला हे सगळे प्रश्न घेऊन महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे किंवा चेअरमॅनकडे घेऊन यावं लागत होते.
म्हणजे कुठेतरी बरेच अडथळे नागरिकांना येत आहे आणि माजी नगरसेवक म्हणूनही तुम्हाला ते कार्य, त्यांचे जे तुम्ही कामं करतायत, समस्या सॉल्व्ह करताय, त्याच्यातही तुम्हाला अडथळे येत आहे असं तुम्हाला म्हणायचं असं मला वाटतं. आता दादा, निवडणुका कधी लागतील हे कोणालाच माहिती नाही, पण जेव्हा कधीही निवडणुका लागतील जितेंद्र दादा आम्हाला पाहायला मिळणार का?
ते शेवटी जनता जनार्दन, मी जर जनतेत असेन आणि आजही त्यांच्या समस्येची जाण मला असेल आणि माझ्या हातून जे काही पाच वर्षात कार्य मी करू शकलो नाही ते कार्य पूर्ण करण्याच्या अनुषंगाने अनेकदा मी आयुक्तांना भेटलेला आहे. म्हणजे जे पत्रव्यवहार केलं त्याचं स्मरणपत्रसुद्धा दिलेलं आहे. परंतु जसा पंचशील शाळेचा प्रश्न असो, तिथे nagpur शहरामध्ये दोन हजार बावीसमध्ये सहा इंग्रजी शाळा सुरू करण्याचा प्रस्ताव महानगरपालिकेत आला, त्याला मंजूर प्रदान आम्ही केलं.
धन्यवाद दादा, तुम्ही नवराष्ट्राशी जुळले आणि तुम्ही अनेक समस्यांवर जे आहे प्रकाश टाकले. अजूनही तुमच्या पदासमोर माजी जरी लागलं असलं तरी अजूनही तुम्ही नागरिकांसाठी जे आहे ते कार्यरत आहात, त्यासाठी त्यांचं तुमचं खूप कौतुक आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you अश्विनीजी.
तर आज आपण प्रभाग क्रमांक सहाचे माजी नगरसेवक जितेंद्र दादा घोडेस्वार यांच्याशी चर्चा केली. त्यांनी अनेक मुद्द्यांवर जे आहे प्रकाश टाकला, मग ते गटर लाईन असो, त्यांच्या प्रभागात होणाऱ्या अडचणी यांच्यावर त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. कसं आयुक्तांचं काम सुरू आहे, कशा पद्धतीने नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जात आहे, त्यांना कशा पद्धतीने अडथळे जे आहे निर्माण होत आहे, या सगळ्या गोष्टींवर जे आहे त्यांनी प्रकाश टाकलेला आहे, आपल्याशी चर्चा केली आहे. अशाच अनेक समस्या तुमच्या घेऊन आपण परत भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.